सकाळचे अकरा वाजले आणि आता माऊलीला घेण्यासाठी मी आलोय शाळेमध्ये.
इकडे.
साई तर इकडं झोका खेळत बसलाय. माऊली पण बाहेर आला दप्तर घेऊन. आज एकदम शांतता आहे. शाळा सुटल्यावर इथं पूर्ण गर्दी होईल झोका खेळायला, सरकोंडी खेळायला. तू बाहेर कस काय आला?
ये ना.
वाचन जर नाही आलं आता उद्या वाचून ये घरून.
बोल का?
बाहेर कस काय आला?
हे काय करा, वाचून
हा?
बाहेर कस काय आला?
या, समजलं?
असं
हा, जे नवीन आहे त्यांनी चित्रच वाचा फक्त, अं, शब्द वाचू नका लगेच.
सर वर्गामध्ये शिकवताय अजून. तनू काय ग?
मी चिंचाच्या गोळ्या घेतल्या होत्या.
जे मोठे त्यांनी शब्द वाचा.
कोणत्या गोळ्या?
चिंचाच्या.
आज काय झालं आपलं,
चिंचाच्या गोळ्या. आता काय घ्यायचं?
मी तुम्हाला माझी फ्रेंड दाखवू का?
जे लिहायला लावलं होतं हे असं घरी लिहायचं.
दाखव ना.
माझी फ्रेंड.
हा, वाचून यायचं, तुम्हाला वाचायला लावणार आहे मी स्वरा, बरोबर.
चलो आणि धाव.
तनू तिची फ्रेंड दाखवती मला.
आणि जर जे छोटे जे
ही फ्रेंड आहे का?
ही एक आणि ही एक.
हा, दोन फ्रेंड आहे का? काय नाव आहे तुझं?
स्वरा.
स्वरा. आणि ती आरू.
आरू. आरू.
दोन फ्रेंड झाल्या तुझ्या ना? सर शाळा कधी सुटते?
शाळा अकरा वाजता झाला, आता पाच मिनिटं हा, एक खूप
अकराला. पाच मिनिटात सुटेल. बर चलो.
तरुण चालली का? अभ्यास करायचा जो झालाय तो तू मला आज दाखवलेलं नाही, मला वही माझ्या लक्षात आहे.
हा.
मला कोणी दाखवलं? माऊलीने दाखवलं अभ्यास, तू दाखवला, तनुने नाही दाखवलेला,
काय ग, अभ्यास केला नाही का तू?
मला वन टूचा होत
तन्वीने अजिबात दाखवलं नाही, वाचन पण केलं नाही बरं का हो,
अभ्यास केला नाही का तू?
केला वही मध्ये, पण माझी वही मध्ये ना वन टूच राहतो.
वाचनही नाही केलं तिने आज.
One two
हा, समजला का अभ्यास?
हा का?
one two A A B C D असं राहतं म्हणून म्हणून दाखवलं नाही मी.
हा, याचे नाव लिहिले तरी चालतील. परत एकदा प्रॅक्टिस करायची.
असं आहे का?
ओम संख्या लिहून नाव, संख्या तिचं नाव.
<laughs> चल.
हा हा, अशा प्रकारे. त्यानंतर छोटे मुलं बघा, छोटे छोटे आहे त्यांनी हा अभ्यास करायचा आहे
माऊली कुठे गेला? माऊली बाहेर गेला का?
ए, आता
अय तनू,
घरी.
मावडा ए सवड्या
माऊ कुठे गेला?
बायोर मैं चलो दिखा रहा
चालेल, संख्या नाव आता लिहा.
बाहेर गेला का?
हूँ.
चल.
ये देखो गाड़ी पे भी बैठ गया.
बसला काय? कंटाळा आला वाटतं आज शाळेत बसून.
ये गया.
कंटाळा आला आज.
घंटा हो माऊली करत्या.
घे दप्तर घे, फेकू नको ते दप्तर.
कुठं नाव
तुम्हाला काय घ्यायचंय आज दुकानातून?
काहीतरी खायला द्याला.
मग चाल पाय पायी.
पाय पाय गाडी कशाला आणली?
मला दुकान दाखव कुठे. गाडी आणली पण तुम्हाला काहीतरी घ्यायचं ना इथे.
पुढे चला दाखवतो.